नमस्कार मंडळी, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा आणि उपयोगी असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन. मंडळी, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि लहान मुलं काय करतात की त्यांच्याकडे असणारे शिस्पेन्सिल असो किंवा पेन असो, त्या पेनाचा दुरुपयोग ते करतात. कसा करतात की भिंतीवरती 1-2 लिहून ठेवायचे किंवा भिंतीवरती काही रेषा ओढून ठेवायच्या किंवा चित्र काढून ठेवायचे. हे लहान मुलं यांचं काम तेच आहे, प्रत्येक घरामध्ये असं असतंच. पण मग हे काय पेनाचे शिस्पेन्सिलचे डाग सहजासहजी जात नाहीत. तर मग हे डाग कसे काढायचे तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि कुठंही 1 रुपया खर्च न करता घरातच असलेल्या एका वस्तूपासून, तर ती वस्तू म्हणजे बघा ही काकडी किंवा खिरा. तुम्ही काय म्हणत असाल हे तुम्ही समजून घ्या. इथं मी खिरा घेतलेला आहे, थोडासा सुकलेला घेतलेला आहे, जो आपण जेवणामध्ये वापरणार नाही, अगदी थोडासा सुकलेला घेतला, असा टाकून न देता त्याचा आपण उपयोग करणार आहोत. तर हा खिरा आहे ना, याचे 4 ते 5 भाग असे तुकडे करून घेतले मी. आता त्यानंतर हा खिऱ्याचा एक तुकडा घ्यायचा आपण आणि भिंतीवरती मुलांनी जिथं काही शिस्पेन्सिलने म्हणा किंवा पेनाने जे काही डाग असतील ओरबाडून ठेवले असेल, रेषा काढलेल्या असतील, जे काही पेंटिंग काढले असेल मुलांनी, तर ती तुम्ही या काकडीने काढू शकता. तर बघा अशाच पद्धतीने मी इथं भिंतीवरती काकडी थोडीशी अशी घासून घ्यायची आहे. खूप जास्त रगडायचं नाहीये, अगदी अलगद हाताने याच्यावरती जे पेनाने तो जिथं जिथं उघडलेलं आहे ना त्यावरती फक्त काकडी थोडीशी अशी अलगद याने घासून घ्यायची आहे. तर सहज या पेनाचे डाग निघून जातात बघा. आणि त्यातल्या त्यात जर म्हणाल तर समोरच्याच हॉलमध्ये किंवा भिंतीवरती जिथं आपले पाहुणे रावळे येतात बसतात अशा ठिकाणी जर मुलांनी घाण करून ठेवली भिंतीवरती तर ते खूप विचित्र वाटते, आपल्याला चांगलं वाटत नाही. तर अशा वेळी तुम्ही आपल्या ह्या घरातच असलेल्या काकडीचा उपयोग तुम्ही नक्की करून बघा. तर बघा संपूर्ण डाग इथं माझे जेवढे भिंतीवरती होते तेवढे पण मी एवढ्या एकाच काकडीमध्ये संपूर्ण डाग काढून घेतलेले आहेत. आणि बघा थोडासा रंग अजून ओला आहे भिंतीचा, कारण काकडीमध्ये थोडासा रस होता त्यामुळे भिंत थोडीशी अजून ओली आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि बघा आता हा कलर सुकल्यानंतर म्हणजे आता ही जागा अजून ओली आहे, हे सुकल्यानंतर बघा पूर्ण कलर जसा आहे आपला तसाच होईल, कलरसुद्धा निघालेला नाहीये. ऑइल पेंट जर कलर असेल तर तो सुद्धा निघणार नाही. तुम्ही अशा पद्धतीने हा खिरा किंवा ह्या काकडीचा उपयोग पेनचे किंवा सिस्पेन्सिलचे असे हे डाग काढण्यासाठी नक्की करा. आणि तुम्हाला आजचा माझा महत्त्वाचा आणि हा उपयोगी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा.